हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जीची भाजी. हे पहा, मी पॅनमध्ये ऑइल टाकून घेतलेलं आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे सगळं कट करून घेतलेलं आहे. आता मी पनीर खिसून घेणार आहे. हे पहा, मी 250 ग्राम पनीर घेतलेलं आहे, ते मी असं बारीक खिसून घेतलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, कांदा हे टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे पहा, कांदा आपला कांद्याचा कलर बदललेला आहे. आता त्यामध्ये मी टोमॅटो ॲड करणार आहे. हे दोन्ही एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यावरती मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजेल. हे पहा, कांदा आणि टोमॅटो आपला शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे. हे पनीर मसाला वापरलेला आहे, हळद मसाला, लाल तिखट हे सगळं टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच भाजीला छान चव येते. आपल्याला 2 मिनटं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून थोडं वेळ 2 मिनटं शिजवून घेणार आहे. हे पहा, छान शिजलेलं आहे. आता यामध्ये मी आपण किसून घेतलेलं पनीर मिक्स करत आहे. त्याला आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, आपलं पनीर एकदम छान मिक्स झालेलं आहे. आता आपण 2 मिनटं त्यावरती झाकून